सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मखमलाबाद गाव व आजूबाजूच्या इतर भागात गेल्या दहा वर्षापासून पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. आज दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान स्थानिक नागरिक व बहुसंख्य महिलांनी जन आक्रोश मोर्चा काढत शांतीनगर बस थांब्याजवळ रास्ता रोको करण्यात आला. शिवसेनेचे ज्येष्ठ उपनेते सुनील बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. रास्ता रोको केल्याने दोन ते तीन तास वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या भागात पाण्याची पाईपलाईन मोठी करून पाणी प्रश्न तात्काळ सोडवावा अशी मागणी उपअभियंता नरेंद्र पंडित शिंदे यांना करण्यात आली. यावेळी पुढच्या सोमवारपर्यंत वेळ द्यावा व पाणी प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर हा मोर्चा स्थगित करण्यात आला. यावेळी संजय बागुल, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष अजय बागुल, मनीष बागुल, सुनील बागुल, साहेबराव सानप, अंकुश काकड, कल्पना पिंगळे, गोकुळ काकड, संदीप बच्छाव, युवराज पेखळे, संदीप शिलावत, सुधीर कुमावत, ज्योती कुमावत व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
फार दिवसानंतर पहिल्यांदा आंदोलन केलं मोठं. बऱ्याच दिवसापासून मीच बोलतोय, मीच बोलतोय. बरेच बरेच दिवसापासून आपण मखमलाबादकर पाण्याच्या दृष्टी भांड पाण्यासाठी भांडतोय. आपल्याला वेगवेगळे कारण सांगितले. वास्तविक पाहायला गेलं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये पाण्याच्या टाक्या सुद्धा झाल्या, त्यासाठी पाईपलाईन सुद्धा मंजूर झाली, पैसे सुद्धा मंजूर झाले, पण त्याचं काम अजून झालं नाही. बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळे मखमलाबादचा सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आपला जो अडचणीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आपण पहिल्यांदा रस्त्यावर आलो, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. असंच एक मोठं आंदोलन अजून करायचं आहे कॉलनी रस्त्यांकरता, बरोबर ना? कारण पंचवीस ते पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा एकदाच कॉलनी रोड झालेले, त्याच्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर छोटे मोठे पॅचअप त्याला मारले, पण त्या रोडचं काम परत कधी एकदाही झालेलं नाही. बरोबर आहे? त्यामुळे एक आंदोलन सगळ्यात मोठं आपल्याला ते करायचं आहे. आणि आज आज त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, याच्यातले आम्ही पाच पंचवीस जण महत्वाचे जण आता महापालिकेत जातो, ज्या अधिकारी जो मोबाईलवर बोलत होता त्याच्याशी बोलण्याकरता अग्रवालशी. आणि दुसरी गोष्ट, अर्धा तास तुम्ही सांगितलं, कोण आहे पण वॉलमन कोण आहे?